मित्रांनो नमस्कार. प्राप्त माहितीनुसार सध्या देशभरामध्ये आठव्या वेतन आयोगाबाबत चर्चा सुरू असतानाच महाराष्ट्र शासनाने एक पाऊल पुढे टाकत सातव्या वेतन आयोगाच्या अंतर्गत येणाऱ्या त्रुटी दूर करण्याचा निर्णय घेतला आहे. याच अंतर्गत राज्य शासनाने पदवीधर वेतन त्रुटी निवारण लागू करण्याचा निर्णय घेतला. सातव्या वेतन आयोगाच्या सुधारणानंतर काही पदवीधर शिक्षकांचे वेतन पूर्वीपेक्षा कमी झाल्याचे निदर्शनास आले. शासनाने हे त्रुटी दूर करण्यासाठी संबंधित कर्मचाऱ्याच्या वेतन निश्चितीमध्ये सुधारणा करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयामुळे पात्र पदवीधर शिक्षकांना योग्य वेतन श्रेणी लागू होईल आणि त्यांना होणारा आर्थिक अन्याय सुद्धा हा दूर होणार आहे. यामुळे पदवीधर शिक्षकांची गेल्या वर्षानुवर्षाची मागणी पूर्ण होतानाच त्यांची दिवाळी गोड होत आहे अशा भावना माननीय आमदार यांनी व्यक्त केल्या. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशी लागू केल्यानंतर काही पदवीधर शिक्षकांना कमी वेतनवाढ ही मिळाली होती. यामुळे त्यांच्या वेतनात अन्याय झाल्याची भावनाही निर्माण झाली होती. ही त्रुटी निवारण व्हावी याकडे विधानसभा अधिवेशनामध्ये माननीय आमदारांनी शासनाचे लक्ष वेधले होते. तसेच महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक व केंद्रप्रमुख संघटनेच्या माध्यमातून या संदर्भात पत्रव्यवहार देखील केला होता. शासनाने ही वेतन निश्चितीमधील त्रुटी दूर करण्याचा निर्णय घेतला आहे, जेणेकरून पात्र शिक्षकांना न्याय मिळेल. या निर्णयामुळे पदवीधर शिक्षकांचे वेतन सुधारित वेतन श्रेणीनुसार निश्चित केले जाईल आणि त्यांना जुन्या वेतनापेक्षा कमी वेतन हे मिळणार सुद्धा नाही. राज्य शासनाने वेतन त्रुटी समितीच्या अनुषंगाने वित्त विभागाचा शासन निर्णय हा निर्गमित केला आहे, पण ग्रामविकास विभागाचा शासन निर्णयाची प्रतीक्षा होती. त्यामुळे जिल्हा परिषद शिक्षकांच्या वेतन त्रुटीमध्ये सुधारणाही रखडली होती. आता वेतन त्रुटी निवारण समिती 2024च्या अहवालातील वेतन श्रेणी विषयक व अनुषंगिक शिफारसी लक्षात घेऊन ग्रामविकास विभागाने या संदर्भात आदेशसुद्धा पारित केला. महाराष्ट्र शासनाच्या कक्ष अधिकारी यांच्या आदेशाने वेतन त्रुटी निवारण लागू करण्याचा निर्णयसुद्धा देण्यात आला. याबाबत राज्यस्तरावर ग्रामविकास विभागाच्या पदवीधर वेतन त्रुटीचा शासन निर्णय निर्गमित झाल्याने जिल्हा परिषद पदवीधर शिक्षकांच्या वेतन त्रुटीबाबतच्या अडचणी दूर होऊन वेतन निश्चिती होण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. त्यामुळे जिल्हा परिषद पदवीधर शिक्षकांमध्ये मोठे आनंदाचे वातावरण हे पाहायला मिळत आहे, अशी प्रतिक्रिया वेगवेगळ्या संघटनांनी दिलेल्या आहेत. जिल्हा परिषद पदवीधर शिक्षकांच्या संदर्भात सहाय्यक शिक्षक यांचे वेतन दिनांक 1 जानेवारी 2016 नुसार S13 मध्ये आणि सहाय्यक शिक्षक पदावरून पदवीधर शिक्षक म्हणून नियुक्ती झालेल्या पदवीधर शिक्षकांचे वेतन S14 मध्ये या वेतन श्रेणीमध्ये निश्चित करताना सहाय्यक शिक्षकांपेक्षा पदवीधर शिक्षकांचे 2016 रोजीचे मूळ वेतन कमी होत असल्यास, तसेच ज्या सहाय्यक शिक्षक यांची 2016 नंतर पदवीधर शिक्षक म्हणून नियुक्ती झाली आहे अशा दिनांक 2016 पूर्वी पदवीधर शिक्षक म्हणून नियुक्ती झालेल्या पदवीधर शिक्षकांपेक्षा S14 या वेतन श्रेणीत वेतन निश्चिती करताना जास्त वेतन निश्चित होत असल्याचे निदर्शनास येत असल्यास अशा दोन्ही प्रकरणी वित्त विभागाच्या जून 2025 रोजीच्या शासन निर्णयानुसार समितीने केलेली शिफारसी लागू असणार आहे. या निर्णयावर माननीय आमदार म्हणाले की सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसी लागू केल्यानंतर काही पदवीधर शिक्षकांना कमी वेतनवाढही मिळाली होती. यामुळे त्यांच्या वेतनात अन्याय झाल्याची भावनाही निर्माण होती. शासनाने ही वेतन निश्चितीतील त्रुटी दूर करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे पदवीधर शिक्षकांना नक्कीच न्याय मिळालेला आहे. दिवाळीच्या तोंडावर आलेला हा निर्णय दिवाळी गोड करणारा ठरलेला आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.